नमस्कार. प्रभू रामचंद्राच्या अयोध्येत दर्शन केल्यानंतर जे काही बघायला हवं त्यातलं तिसरं ठिकाण मी तुम्हाला आज दाखवतोय. हे तिसरं ठिकाण खूप छान आहे. याच्यात दोन महत्वाच्या कथा आहेत, दोन महत्वाच्या कथा. एक कथा आहे प्रभू रामचंद्राच्या परत येण्याच्या आधीची आणि दुसरी कथा आहे प्रभू रामचंद्र परत आल्यावरची. तिकडे अं, रामेश्वरची सामुद्रधुनी ओलांडून लंकेत गेल्यावर लंकेमध्ये प्रभू रामचंद्रांचं आणि रावणाच्या सैन्याचं युद्ध सुरू आहे. रावणाचा पाडाव होण्याच्या आधी रावणाचा पुत्र इंद्रजीत मेघनाथ हा युद्धभूमीवरती आलाय. आपल्या पित्याला विजय मिळवून द्यायचाच या ईर्षेने, या भावनेने आलेला इंद्रजीत मेघनाथ हा लक्ष्मणाचा पराभव करायचाच, रामालाही कंठस्नान घालायचं या भावनेनं पछाडलेला आहे आणि तो युद्धभूमीवरती आपल्या संपूर्ण शक्तीनिशी आलेला आहे. खरं तर इंद्रजिताला राम आणि लक्ष्मण हे दोघं एक विलक्षण वीर आहेत, ते मानव नाहीत तर वेगळी काही शक्ती घेऊन आलेले आहेत याची जाणीव झालेली होती. कारण त्यांना वारंवार त्यांच्याशी लढल्यानंतर त्याला त्या शक्तीची जाणीव झालेली होती आणि ही जाणीव तो रावणाला करून देत होता. रावणाला त्यांना सांगितलं की पिताजी मी आलोय खरा, पण ते कोणी साधे नाही आहेत. मला असं वाटतंय की आपण सीता परत द्यावी आणि त्यांना त्यांचं काम करू द्यावं, ते निघून जातील, ते साधे पुरुष नाही आहेत. रावण इंद्रजिताला अगदीच घालून पाडून बोलतो, सांगतो की तू का पळपुट आहेस का, तू असा आहेस का, तुला तू तू वीर योद्धा नाही आहेस का? आणि इंद्रजित युद्धाला परत जातो. मी हे सगळे यासाठी सांगतोय की मोठ्या ईर्ष्येने आणि पित्याला काहीतरी आहोतच, आपला पराक्रम आहे हे दाखवायला, आपला या युद्धात मृत्यू होणार आहे हे दाखवायला तो जातो आणि लढाईला लागतो. लढाईला सुरुवात झाल्यावरती तो वेगवेगळ्या अस्त्रशस्त्रांशी लढू लागतो आणि लक्ष्मणही तेवढ्याच ताकदीनं ते युद्ध लढत असतो. पण या शक्तीत शक्ती वाढते ती इंद्रजिता इंद्रजिताची आणि तो आपला एक घातकी बाण लक्ष्मणावरती सोडतो, त्याला शक्ती असं म्हणतात. आणि तो घातकी बाण लक्ष्मणाच्या वर्मी लागतो आणि मूर्छित होऊन पडतो. मूर्छित कसला? या बाणाचा उपचार झाला नाही तर लक्ष्मण जाणार याची खात्री असते. मग हनुमंत लंकेतूनच सुषेण नावाच्या वैद्याला घेऊन येतात. सुषेण नाडी परीक्षा करतो. संध्याकाळची वेळ असते. तो सांगतो की दूर हिमालयात तिकडे एक संजीवनी बुटी आहे, ती बुटी आणावी लागेल, ती दिली तर लक्ष्मणाचे प्राण वाचू शकतात. आणि हनुमान प्रचंड वेगाने हिमालयाच्या पर्यंत जाऊन पोहोचतात, वायू वेगाने प्रवास करून.
तिथे ती वनस्पती नेमकी कोणती याचा अंदाज येत नाही. हनुमान मग आपल्या शक्तीचा उपयोग करतात, युक्तीचा उपयोग करता येत नाही. पर्वताच्या खाली आपला हात घालून तो पर्वतच घेऊन येतात आणि पर्वत घेऊन येत असताना हिमालय ते लंका या रस्त्यात मध्ये अयोध्या लागलेली असते आणि खाली भरत तपश्चर्या करत बसलेले असतात. एक पर्वत घेऊन कोणीतरी माकड, माकड असते भरताच्या दृष्टीनं, जात आहे आणि हे काहीतरी भयंकर आहे याची जाणीव भरताला होते आणि भरत आपला बाण मारून हनुमानाला खाली खेचतो. आता व्हिज्युअल मध्ये जे स्थळ तुम्हाला दिसतंय ते भरतकुंड. या भरतकुंडामध्ये हनुमानाला पाडलं जातं. मग तिथून हनुमान येतात बाहेर. म्हणजे या भरतकुंडाची कथा पुढच्या भागात मी तुम्हाला अधिकाधिक सांगणार आहे, याच्यात बऱ्याच रंजक कथा आहेत. या भरतकुंडामधून येतात हनुमान आणि भरताला आपली ओळख करून देऊ लागतात की मी हा हा आहे आणि तुम्ही मला इथं पाडलं हे बरं नाही केलं, मला माझ्या लक्ष्मणाचे प्राण वाचवायचे, जाऊ द्या. ही कथा कळल्याबरोबर त्या भरतकुंडाजवळ असलेल्या भरताला हनुमानाच्या विषयी विलक्षण प्रेम वाटू लागतं आणि ते हनुमानाला कडकडून मिठी मारतात. त्याला जाण्यासाठीची व्यवस्था केली पाहिजे का विचारतात. त्या भरतकुंडाचा इतिहास तिथूनच आपण जाणून घेऊया. रामरावण युद्ध लंकेला सुरू आहे समुद्राच्या काठावर. तिथे इंद्रजीत आणि याच्यामध्ये लक्ष्मणामध्ये युद्ध होतं आणि शक्तिबाणाचा प्रयोग लागून लक्ष्मण मूर्छित होऊन पडतात. आता लक्ष्मणाला वाचविण्यासाठी चक्क हनुमंतांनी लंकेतून घरासकट वैद्य उचलून आणलाय आणि या वैद्याने उपाय सांगितलाय, हिमालयात असलेली संजीवनी बुटी वापस आणायची. हनुमान निघाले आणि बुटी न समजल्यामुळं अख्खा डोंगरच उचलला आणि आले घेऊन. बरं, निघाल्यावरती रस्त्यामध्ये कोणीतरी एक वानर ही बुटी घेऊन चाललाय याची जाणीव एका व्यक्तीला झाली आणि त्या ठिकाण होतं अयोध्येचं. अयोध्येमध्ये रामाच्या पादुका घेऊन बसलेल्या भरताना आकाशमार्गे कोणीतरी जातोय याची जाणीव झाली आणि याच जाणीवेतून त्यांनी हनुमानाला, वर जाणाऱ्या हनुमानाला बाण मारून उचलला, खाली उतरवला. मग तू काय नेतोयस, काय करतोयस याची विचारणा केली आणि तिथे लक्ष्मणाच्या मूर्छित झाल्याची खबर भरताला मिळाली. जिथे झालं ना हनुमानाची भेट तीही जागा. आणि अयोध्येच्या बाजूला नंदीग्रामी तापस वेश धारण करून बसलेल्या भरताला हनुमानाची भेट झाली आणि तिथून पुढे ही सगळं वर्तमान कळालं आणि लवकरच राम परत येणार आहेत याची माहितीही मिळाली. वनवास संपल्यावर जिथे भेट झाले तेही हेच ठिकाण, हनुमानाची इथे भेट झाली तेही हेच ठिकाण. म्हणूनच नंदीग्राम हे स्थान महत्वाचं ठरतं आणि त्या स्थानाची ओळख करून घेणंही आवश्यक ठरतं. या मंदिराचा आढावा घेणं देखील आवश्यक आहे.
कारण नंदीग्रामी असलेलं हे मंदिर अयोध्येला जाताना बघण्यासारखंच आहे. तिथे तुम्हाला भरतकुंडाच्या ठिकाणी म्हणजे नंदीग्रामी या रामाची जिथे, माफ करा, हनुमानाची जिथे भरताची भेट झाली ते ठिकाण देखील तुम्हाला बघायला मिळेल. तिथे मूर्ती देखील मिळेल. तिथे नित्योपचार चालू असतो आणि तिथे आता गर्दीही वाढलेली आहे. आणि या सगळ्या गर्दीत एक विलक्षण आनंदाची अनुभूती आपल्याला मिळून जाते की हेच ते ठिकाण जिथे भरत आणि हनुमान यांची भेट झाली. ही भेट दुसऱ्या वेळेला पण झालेली आहे. आणि दुसरा वेळ म्हणजे ज्या वेळेला शृंगवेरपूरच्या राजाला भेटल्यानंतर रामाने हनुमानाला सूचना केली की जा, जाऊन भेटून ये भरताला, त्यावेळेस सुद्धा पुन्हा एकदा भरताची आणि हनुमानाची तिथे भेट झालेली आहे. नंदीग्रामचं हे ठिकाण भरत आणि हनुमानाच्या भेटीचं दोनदा भेट झाल्याचं साक्षीदार असलेलं ठिकाण आहे. म्हणून जे जे अयोध्येला जातील त्या प्रत्येकाने प्रत्येकाने या ठिकाणी भेट द्यावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. नमस्कार.